बोला.
आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाच्या वतीनं राज्यभर आंदोलन करून काळी दिवाळी पाळायचा, आज पहिला दिवाळीचा दिवस असल्यामुळे काळी दिवाळी पाळायचा आणि या सरकारचा निषेध करायचा अशा प्रकारचं आंदोलन आज एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन ठेवलं आहे. आंदोलन हे पवारसाहेब गटाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील भैया माने, माजी आमदार, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत आंदोलन सुरू ठेवलं. आता पाहिलं तर राज्यामध्ये पावसानं हाहाकार निर्माण केला, हाहाकार उठवला. मे महिन्यापासून पाऊस शेतकरी उद्ध्वस्त केला आणि शासनाने सत्तेमध्ये राहून मस्तीचं राजकारण करायचं सुरू आहे. शेतकऱ्यांच्या दुःखाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. 32,000 कोटी नुसत्या घोषणा केल्या मदतीच्या, परंतु प्रत्यक्षात मदत किती आज शेतकऱ्यांना मिळाली? दीपावलीचा आज पहिला दिवस, आजपर्यंत कसल्याही प्रकारची एकही रुपयाची मदत नाही. नुसत्या घोषणा करायच्या आणि फसवणूक करायची. शेतकऱ्यांच्या दुःखावरती मीठ चोळण्याचं काम या शासनाकडून होत आहे. म्हणून आज काळा दिवस पळाला. खऱ्या अर्थानं या शासनाला उलटवून टाकण्याची वेळ आली आहे. आता पाहिलं, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच सुरू होत आहेत. नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका एक फक्त लोकांची फसवणूक करायची आणि सत्ता स्थापन करायची हा शासनाचा उद्देश आहे. भाजप शासित राजकारण्याचा उद्देश आहे. बाकी शेतकऱ्यांना फसवणूक करायची. मोदी सरकार ज्या वेळेला सुरुवातीला उभं राहिलं, मोदी साहेब उभे राहिले, त्यावेळेला त्यांनी 15 लाख रुपये शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्यांना देण्याची घोषणा केली, आश्वासन दिलं आणि आज 15 वर्षांनी शेतकऱ्यांच्याच खात्यातून 15 लाख देण्याऐवजी शेतकऱ्यांच्या खात्यातून 15 रुपये घेण्याचं त्यांनी सुरू केलं. त्यामुळं लोकांना कळून चुकलंय सरकार किती फसवतंय, किती सत्तेसाठी कुठल्या थराला जातंय हे लोकांना कळालंय. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य लोकांनी आंदोलन करण्याचा आणि या शासनाला एक प्रकारचा इशारा दिला आहे, एवढं सांगतो. शासनाने तात्काळ मदत शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना करावी. दुष्काळात किंवा या अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं आहे ते नुकसान भरपाई तातडीने द्यावी, नाहीतर पुन्हा नाही जर वेळेत मिळाली आणि 50,000 रुपये हेक्टरी किमान मिळाले पाहिजेत. पंजाब शासनाने 50,000 रुपये हेक्टरी जाहीर केले आणि जाहीर केल्याप्रमाणे दिलेही. इथं फक्त 8,000 रुपये एकरी काय ते 7,500 रुपये एकरी जाहीर केले, पण प्रत्यक्षात काहीच मिळालं नाही. तर शासनाने हेक्टरी 50,000 रुपये प्रमाणे कुठलाही निकष न लावता तातडीने मदत द्यावी, एवढंच आम्ही शासनाकडे मागणी करतो आणि थांबतो.
प्रत्यक्ष बांधावर जाऊन पंचनामा करण्यात ऑनलाईनवर नोंदणी पंचनामा करावा अशा प्रकारचे ऑनलाईनमध्ये जिल्हा परिषद महानगरपालिका महापालिका होती. मला वाटतं की तशा प्रकारचा प्रोग्राम जाहीर झाला तर मग साताऱ्यामध्ये सुद्धा 100% आम्ही महाविकास आघाडी निवडणूक लढवणार आहोत.
खेड मतदान खेड जो आहे आपला खेडमध्ये आपल्या माध्यमातून बरेचसे लोक इच्छुक आहेत, अजून तुमच्याकडे नावं आलेले नाहीत, इच्छुक आहेत, तर तिकडे आपली कशी परिस्थिती असणार आहे? खेड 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 हां, नाही नाही नाही, जेडपी गटात.
कुठल्या नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर जे कोणी आमच्याकडे पक्ष म्हणून मागणी करतील त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीला एक कोर कमिटी करू जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या खाली आणि अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कोर कमिटीला इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेऊ आणि त्याप्रमाणे कामकाज करून योग्य अशा उमेदवारांना आम्ही उमेदवारी देऊ.
वसंतराव मानकुमरेची तुमची मुंबईमध्ये कमराबंद चर्चा झाली आणि या चर्चेतून मेढा भागातला राजकारण फिरण्याची चिन्ह आहेत असं काही चर्चा सुरू आहेत, नेमकं काय झालं?
वसंतराव मानकुमरे, दत्ता गावडे मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये असताना अध्यक्ष झालो राज्याचा म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आले होते. अशी कुठल्याही प्रकारची कमराबंद चर्चा झाली नाही, वेगळ्या कुठलीही चर्चा झाली नाही. दत्ता गावडे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आले होते आणि वसंतराव मानकुमरे आणि दत्ता गावडेंनी मी जावलीचा सुपुत्र म्हणून अध्यक्ष झाल्याबद्दल शुभेच्छा देण्या आणि शुभेच्छा देण्यासाठी आले होते. बाकी राजकीय काही चर्चा झालेली नाही.
जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकामध्ये राष्ट्रवादीचे जे निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादीला साथ दिलेली आहे, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सुद्धा तिकडे न जाता आपल्यासोबत राहिलेले साहेबांसोबत, अशा निष्ठावंतांना तुम्ही पुढच्या इलेक्शनमध्ये चान्स देणार आहेत की या ठिकाणी धन ही जिंकणार आहे?
जो कार्यकर्ता राष्ट्रवादीशी प्रामाणिक आहे त्यामध्ये त्या कार्यकर्त्याला संधी देऊ परिणाम काय होतोय त्यापेक्षा आपण निवडणुकीला त्या कार्यकर्त्याला संधी देऊन आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार.
Okay sir.